अहमदनगर जिल्हा परिषदेचे सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचे पन्नास कोटी एक लाख पंच्याण्णव हजार एकशे एकोणपन्नास रुपयांचं मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी अंदाजपत्रक जाहीर केलं. यात जिल्हा परिषद शाळेत ओपन सायन्स पार्क उभारणी, मिशन आरंभ, सुरभी सुरक्षा अभियानासह एकुलती एक लाडाची लेक, जलधारा अशा नाविन्यपूर्ण योजनांसाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, मुख्य लेखा वित्ताधिकारी शैलेश मोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, समर्थ शेवाळे, राजू लाकूडजोडे, दादाभाऊ गुंजाळ, भास्कर पाटील, श्रीरंग गर्दे, शरद दिघे, पांडुरंग गायसमुद्रे, संजय आगलावे, भगवान निकम, योगेश आमरे, महेश कावरे आदी उपस्थित होते.
नमस्कार. आज जिल्हा परिषद अहमदनगरचे सन तेवीस चोवीसचे अंतिम सुधारित अंदाजपत्रक व सन चोवीस पंचवीसचे मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आले. यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसचे अंतिम सुधारित अंदाजपत्रकामध्ये एकूण चोपन्न कोटी एकवीस लक्ष त्र्याण्णव हजार आठशे आठ रुपये एवढ्या जमेचे अंदाजपत्रक आपण फायनल केलेले आहे व त्यासोबतच सन दोन हजार तेवीस चोवीसचा जो अंतिम सुधारित खर्च आहे तो त्रेपन्न कोटी शहात्तर लक्ष सत्याहत्तर हजार शहात्तर रुपये आहे. अशा पद्धतीने आपले पंचेचाळीस लक्ष सोळा हजार सातशे बत्तीस रुपये हे मागच्या आर्थिक वर्षात म्हणजे तेवीस चोवीसमध्ये हे शिल्लक राहिलेले आहेत, जे आपण चोवीस पंचवीससाठी कॅरी फॉरवर्ड केलेले आहेत. चोवीस पंचवीसचं एकूण मूळ अंदाजपत्रक हे पन्नास कोटी एक लक्ष पंच्याण्णव हजार एकशे एकोणपन्नास रुपयांचं आहे. यामध्ये दोन लक्ष अठ्ठावीस हजार एकोणपन्नास रुपये एवढ्या शिलकेचं बजेट, म्हणजे आपली जी काही इन्कम आहे आणि आपला जो खर्च आहे त्यामध्ये आपलं इन्कम आपण जास्त ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपला खर्च जो आहे तो दोन लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास रुपयांनी कमी ठेवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. एकंदरीत पाहता महसुली व भांडवली जमा असं आपण जर पाहिलं तर पन्नास कोटी एक लक्ष पंच्याण्णव हजार एकशे एकोणपन्नास रुपयाचं बजेट हे जिल्हा परिषद अहमदनगरचं चोवीस पंचवीसचं सादर झालेलं आहे. यामध्ये जर आजच्या या बजेटमध्ये काही वैशिष्ट्यपूर्ण बाबींचा उल्लेख या ठिकाणी मला करावासा वाटतो. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये ओपन सायन्स पार्क ही संकल्पना राबवण्यासाठी आपण सुमारे पन्नास लक्षाची तरतूद या ठिकाणी केलेली आहे. मिशन स्पार्क यामध्ये आपले जे काही शाळा शालेय चांगले विद्यार्थी आहेत, ज्यांना वेगवेगळ्या परीक्षांमध्ये नैपुण्य प्राप्त झालेलं आहे, यांना आपण ISRO, Indian Institute of Science, D R D O अशा आपल्या ज्या प्रशिक्षण व संशोधन संस्था आहेत जिथे त्यांना भेट देऊन एक प्रेरणा मिळेल अशा सहली आयोजित करणे, शैक्षणिक सहली, यासाठी पंचवीस लक्ष रुपये आपण ठेवलेले आहेत. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीमध्ये होणाऱ्या स्कॉलरशिपच्या परीक्षेची तयारी आपण इयत्ता चौथी आणि सातवीमध्येच करून घेतो आहे. त्यासाठी मिशन आरंभ म्हणून आपण एक जी परीक्षा घेतो आहे त्यासाठी सहा लाख लक्ष रुपयाची तरतूद त्या ठिकाणी आपण केलेली आहे.
त्यानंतर जिल्ह्यामध्ये अकोले तालुक्यात आदिवासी पट्ट्यामध्ये एखादं मधाचं गाव विकसित करण्यावर आपला भर या ठिकाणी राहणार आहे. त्यासाठी दहा लक्ष रुपयाचं तरतूद आपण केलेली आहे. यामध्ये मधुमक्षिका पालनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रोजगार त्या ठिकाणच्या स्थानिकांना उपलब्ध होणार आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या खादी ग्रामोद्योग विभागाकडून सुद्धा पन्नास लक्ष रुपये आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं ते पन्नास प्लस आपले दहा असे साठ लक्ष रुपयामध्ये आपल्याला एक मधाचं गाव पूर्ण प्रोडक्शन तसेच ब्रँडिंगसहित आपल्याला त्या ठिकाणी ते डेव्हलप करायचं आहे. या बजेटमध्ये आणखी एक महत्त्वाचं अभियान म्हणजे सुरक्ष सुरभी सुरक्षा अभियान. यामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पशुधन आहे. आपल्याला माहीतच आहे की चौदा लाख गायी व दोन लाख म्हशी एवढ्या मोठ्या प्रमाणावर पशुधन असलेला आपला जिल्हा आहे. व या पशुधनामध्ये जेव्हा ते चारा घेत असतात किंवा त्यांचं जेव्हा पचन होत असते त्यामध्ये अनेक फॉरेन बॉडीज त्यामध्ये येत असतात. त्यामुळं जे इंटरनल ऑर्गन्स आहेत ते डॅमेज होण्याची भीती असते. त्यासाठी आपण काऊ मॅग्नेट हे त्या ठिकाणी पुरवणार आहोत. हे अतिशय लो कॉस्ट असणारे एक सोल्युशन आहे. एक चारशे ते पाचशे रुपयामध्ये काऊ मॅग्नेट्स मिळतात, जे सर्व फॉरेन बॉडीजला त्या ठिकाणी एक प्रकारे आकर्षित करून ठेवतात, जेणेकरून ते जे जनावरांच्या इतर कोणत्याही अवयवाला ते इजा पोहोचू शकत नाही. त्यासाठी आपण दहा लक्ष रुपयाची तरतूद ठेवलेली आहे. आपण जिल्हा परिषदेचं जे वाचनालय आहे त्याला अद्ययावत करण्यासाठी एक लक्ष रुपयाची तरतूद ठेवलेली आहे. त्याच्यानंतर जे सोळा हजार हजार जे आपले जिल्हा परिषदचे कर्मचारी आहेत त्या सर्वांना आपण एक युनिफॉर्म अटेंडन्स सिस्टीम चालू करणार आहे. त्यासाठी Q R code based attendance system आपण चालू करतोय जिल्हा परिषद, त्यामध्ये सहा लक्ष रुपये आपण ठेवलेले आहेत. मिशन पंचसूत्री जे जिल्हा परिषद अहमदनगरच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे, त्यामध्ये जे तीन ग्रामपंचायती जिल्ह्यातून आपण त्यांचा पुरस्कार त्यांना मिशन पंचसूत्री पुरस्कार देणार आहे. त्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या तीन ग्रामपंचायतींना सुमारे प्रथम पारितोषिक सात लक्ष, द्वितीय पारितोषिक पाच लक्ष व तृतीय पारितोषिक तीन लक्ष असे एकूण पंधरा लक्ष रुपयाचे पुरस्कार आपण त्या ठिकाणी देणार आहेत. जिल्ह्यामध्ये असणारे शंभर जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यामध्ये आपण हर्बल आयुष हर्बल गार्डन हे डेव्हलप करणार आहे, त्यासाठी सुद्धा पाच लक्ष रुपये ठेवलेले आहेत. जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रावर सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यासाठी सुद्धा पाच लक्ष रुपये ठेवले आहेत. एकुलती एक लाडाची लेक या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत एका मुलीच्या जन्मावर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणाऱ्या जोडप्यास आपण प्रोत्साहन अनुदान म्हणून वीस हजार रुपये देत असतो, त्यासाठी सुद्धा पाच लक्ष रुपये तरतूद केलेली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागातले रस्ते व दळणवळण सुविधा यामध्ये सुधारणा करण्यासाठी चार कोटी साठ लक्षाची तरतूद केलेली आहे. मिशन जलधारा या अंतर्गत आपण जिल्हा परिषदेचे जे काही साठवण बंधारे आहेत, पाझर तलाव आहेत, त्यांच्या दुरुस्तीसाठी आपण एक कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. या बजेटमध्ये आपण जिल्हा परिषदेचे उत्पादन वाढवण्यासाठी ज्या जिल्हा परिषदेच्या मोक्याच्या जागा आहेत त्या ठिकाणी होर्डिंग्स आपण लावून ते ते ज्या होर्डिंग आहेत त्या भाड्याने देऊन त्यामधून अंदाजे दहा लक्ष रुपयाचं उत्पन्नसुद्धा आपण या बजेटमध्ये आपण अंदाजित केलेलं आहे. यासोबतच इतरही जे काही आपल्या वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्यासुद्धा या बजेटमध्ये आपण सुरूच ठेवलेल्या आहेत. त्या म्हणजे शेतकऱ्यांना ग्रामीण भागात कडबाकुट्टी यंत्रणा देणे, ज्याला ज्यासाठी एक कोटी रुपयाचं आपण तरतूद ठेवलेली आहे, ज्यामध्ये अंदाजे सहाशे लाभार्थी आपले बसतील. सोबतच पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेत असणाऱ्यांना मुलींना मोफत सायकल पुरवणे हे जो समाज कल्याण व महिला बालकल्याण विभागामार्फत जे आपण राबवतो यासाठी पंच्याहत्तर लक्षाची भरीव तरतूद आपण केलेली आहे. यामध्ये ग्रामीण भागातील बाराशे पन्नास मुलींना आपण सायकलचं वाटप या ठिकाणी सुनिश्चित करू शकू. यासोबतच पिठाची गिरणी घेण्याकरिता अर्थसहाय्य जे मागासवर्गीय व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी आपण करतो त्यासाठी पासष्ट लक्ष रुपयाची तरतूद केली आहे. यामध्ये सुमारे पाचशे लाभार्थ्यांना तो लाभ मिळणार आहे. जी अहमदनगर जिल्हा परिषदची जी अतिशय चांगली योजना जी आपण मागच्या सेसमध्ये मागच्या बजेटमध्ये चालू केली ती दिव्यांग व्यक्तींना घरकुलासाठी अर्थसहाय्य देणे यासाठी सुद्धा आपण पुन्हा अठ्ठेचाळीस लक्ष रुपये तरतूद केलेली आहे. यामध्ये सुमारे चाळीस लाभार्थी यांना आपण लाभ देऊ शकू. सोबतच महिलांना शिलाई मशीन पुरवणे पंचेचाळीस लाख, महिलांना व मुलींना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण देणे पस्तीस लक्ष, जिल्ह्यातील पशुपालकांना दूध काढणी यंत्राचा साठ टक्के अनुदानावर पुरवठा करणे यासाठी सुद्धा वीस लक्ष, यामध्ये अंदाजे एकशे तेहतीस लाभार्थी. जिल्ह्यातील पशुपालकांना पशुधनाकरिता मुक्त संचार गोठा तयार करण्यासाठी प्रोत्साहनपर अनुदान देणे यासाठी पंधरा लक्ष रुपये, यासाठी अंदाजे पंच्याहत्तर लाभार्थी. असे हे एक प्रकारे वेगवेगळ्या योजना व वैयक्तिक लाभाच्या योजनांचा गोषवारा मी आपल्यासमोर सादर केलेला आहे. तर असे या प्रकारे सुमारे पन्नास कोटी रुपयेचे जे बजेट आहे, पन्नास कोटी एकोणवीस लाख पन्नास कोटी एक लाख पंच्याण्णव हजार एकशे एकोणपन्नास रुपयाचं अहमदनगर जिल्हा परिषदेचे दोन हजार चोवीस पंचवीसचे मूळ अंदाजपत्रक या ठिकाणी आम्ही सादर केलेले आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.